शहराला पाणीपुरवठा करणारी 4 फूट व्यासाची मुख्य पाईपलाईन फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी रस्त्यावर पसरले आहे. आकुर्डी परिसरात ही पाईपलाईन फुटली आणि हे पाणी घरांमध्ये घुसल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. शहरात नागरिकांना दिवसाआड पाणीपुरवठा होत असून लाखो लिटर पाणी अशा प्रकारे वाया गेल्याने महापालिका विरोधात नागरिकांचा रोष पाहायला मिळत आहे.
शासनाची लोकच आहेत. आता किती वेळ झाला आम्ही फोन करतोय तरी येईना. आता इथं सगळे कचरा आहे, सगळा कचरा तिथं सगळ्या लोकांच्या घरांमध्ये गेलाय, कचरा पूर्ण भिजलाय. आता कचरा भिजल्यामुळं काय होणार आहे? मच्छर जो येणार, डेंगू होणार, पण ते लक्ष पण देणार नाही प्रशासन की आम्हाला एवढं साफ पण करून देणार नाही. खूप दिवसाचं आहे आणि परत एवढं झालंय की पार पार म्हणजे हे झालंय, रस्ते उखडले गेलेले आहेत. प्रशासनाकडे एवढंच मागणी की असं परत होऊ नये.
आमच्या इथलं मॅमडीचं पाईपलाईन गेलेलं आहे, सुभाष पांढरकर नगर. ते पाईपलाईन फुटलं आहे, कसं फुटलं आहे समजलं नाही, पण तरी 1.5 तास झाले फुटून आणि भरपूर पाणी गेलं आहे. भरपूर म्हणजे भरपूर पाणी गेलं आहे आणि सगळ्यांच्या घरात शिरलं आहे, पार गंगानगरपर्यंत गेलं आहे आणि एवढं पाणी शिरलं आहे की आणि रोडवर सगळं कचरा झाला आहे, दगडी फुटलेत, आपला रोड पण फुटला. भरपूर अधिकाऱ्यांना मी फोन केले, भरपूर लोकांना ट्राय केले, व्हॉट्सअप केले, पण कोणीही आलेलं नाही आहे. 1.5 तास झाला, कोणीही आलेलं नाही आहे.